घरी बसलो, बाज टाकली झाडाखाली, असं ऐकलं तुझ्याकरता तर खरे भोंगे लावले होते. विठाला विठाला. हो, या मोहमायाच्या बाजारातून आपल्याला मुक्त व्हायचंय आणि ते मुक्त होण्याकरता आहे तोपर्यंत व्यक्तीला स्वीकारा, आहे तोपर्यंत व्यक्तीचं मोल समजून घ्या. व्यक्ती गेल्यानंतर टाव फोडण्यापेक्षा आहे तोपर्यंत शरण जा, माफी मागा, दिलगिरी व्यक्त करा आणि त्या व्यक्तीची पुन्हा तितक्याच प्रेमाने एकनिष्ठ व्हा. आहे का नाही? वेळ निघून गेली मग माणसं टाव फोडतात, तो टाव फोडायचा नाही. बस स्टँड वरती गेले, एस टी आली, पाहत राहिले, हा हा संभाजीनगर आहे काय, हा हा ई ई. आणि मग हात का निघून गेलं, हो मला यायचं होतं ना, कुठाला नाही आणायचे का आपल्याला. मग वेळ, वस्तू आणि व्यक्ती निघून गेल्यानंतर तिची आपल्याला किंमत समजते. विठाला विठाला. हो, एकदा काय झालं, एक माता माऊली आजीबाई अशी शेतामध्ये काम करत असताना तिला हिऱ्याचा खडा सापडला. असं हिरा, मग हिरा सापडल्यानंतर मग ते आपले ते लेकराला सापडला. आई अशी आजीबाई खुरपत होती, आजी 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 आपलं हे हिरा सापडला. त्या आजीबाईने घेतला आणि फेकून दिला. दिगंबर महाराज हिरा घेतला आणि फेकून दिला. त्यांनी सांगितलं बुवा हा हिराच नाही. ते पोरग रडायला लागलं. मग सोनाराच्या दुकानात नेलं. सोनाराला वाटलं आपलं सारं दुकान जरी इकलं पैसे देणं नाही होईल. ते सोनाराने घेतला का हिरा आणि ते फेकून दिला, हे हिराच नाही. मग तो हिरा रत्नपारख्याकडे नेला आणि मग रत्नपारख्याकडे नेला. आईनं सांगितलं काहीतरी कारण असावं, सोनाराने सांगितलं काहीतरी कारण असावं, आपण तरी कशाला हा म्हणायचं. रत्नपारखाने हिरा घेतला आणि असं ते फेकून दिला, हा खडाच नाही. हिरा ढसा ढसा रडायला लागला. का हो? आजीना फेकलं रडले नाही, सोनारानं फेकलं रडलं, मी फेकल्यावरती रडायला लागले. मग हिऱ्याने खूप सुंदर वाक्य उत्तर दिलं बघा. हिऱ्याने सांगितलं आईना फेकलं आईचं नादान होतं, सोनारानं फेकलं सोनाराची नीतिमाता भ्रष्ट झाली होती म्हणून फेकलं, आणि तुम्ही माझ्यातले तज्ञ असून, तुम्ही माझ्यातले रत्न पारखे असून तुम्ही मला फेकलं म्हणून मला रडू आलं. म्हणून कोणी कोणालाही फेकावं, आपल्याने आपल्याला फेकू नाही. विठाला विठाला विठाला. हो, नाते रक्ताचे शोभतात. ऐका ना, गुरु मामान गुरु बहीण ही भाजील पद्धत कोणीतरी आणली. ऐका ना, आपल्या इंदुरकर बाबा म्हणता येणार नाही आता, खरी ही मंडळी सापडली पाहिजे आणि बेदम आणली पाहिजे. ऐक ना, गुरु मामा आणला, गुरु बहीण आणली, कशाला खटाटोप करा. हा, बारा वर्ष झाले बहिणी बरोबर बोलत नव्हतं. मग ते बहिणीची काहीतरी आपलं बरोबर होऊ नये ते झालं, मग गेला मा बारा वर्ष झालते ना मी बोललो नाही. मग कोणी तुला कामाला रोजन लावलं होतं, बोललो मला तीन गुरु बहिणी, कशाला बहिणी ठेवले. अहो लोकांनी लोकांकरता जीवन जगू नये. शास्त्र सांगता आपल्याने आपल्याकरता जीव जीवन जगावं. त्यांनी काय होईल, त्यांनी फलश्रुती अशी होईल का जीवन सुखी आणि समाधानी गेल्याशिवाय राहणार नाही.
आहे का नाही? आपण आहे त्या संपत्तीत जीव गुंतू देत नाही, लोकांच्या संपत्तीमध्ये जास्त जीव गुंतण्याचं काम आपण करतो, म्हणून आपण सुखी नाही. आपलं वावर चार एकर वावर असून एकटाच पोरगा आहे तरी ते पोट भरत नाही, तो बांध कोरीतच राहतो. अहो आयुष्यभर जरी बांध जरी कोरलं तरी पाटाभर रान सुद्धा निघत नाही, पाटाभर रान निघत नाही. आणि मग ते बांध कोरता कोरता आयुष्य जातं. अजून मला पाहिजे हे हौस, ही हवस माणसाला लागलेली आहे, त्याच्यासाठी माणसं खरी दुःखी आहेत. विठाला विठाला. आणि मग तरी काय, हा तर लोकांच्या डोळ्यावरती धूळ चढलेला आहे. अभंगाचं शेवटचं प्रमाण.
तुका म्हणे हा लोकीचा व्यवहार, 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 तुका म्हणे लोकीचा व्यवहार, तुका म्हणे लोकीचा व्यवहार. नका धुरे डोळे भरोनी राहो, नका डोळे धुरे भरोनी राहो, देह जाणार सकळा, देह जाणार सकळा. नका डोळे धुरे भरोनी राहो, नका डोळे धुरे भरोनी राहो, नाशिवंत देह जाणार सकळ, नाशिवंत देह जाणार सकळ. आयुष्य खातो काळ सावधान. आयुष्य खातो काळ सावधान. आयुष्य खातो आयुष्य खातो काळ सावधान.
आविष्य खातो काळ सावधान. हरी आविष खातो काळ सावधान, आविष खातो काळ सावधान. खातो काळ सावधान. आयुष्य खातो काळ सावधान. आयुष्य खातो काळ.
गोपाळ कुमाई. वा, सर्व भजनी मंडळाला आमच्याकडून धन्यवाद बरं का. ठीक आहे ना? कारण कार्यक्रम करायचा जर असेल तर हा पाया पक्का लागतो आणि हा पाया एकदा कोलमडला का हा उभा असणारा कोणताच इथं आणि हा उभा असणारा कोणताच व्यक्ती काहीही करू शकत नाही. कीर्तन हे भजनांच्या जीवावरती असतं. बाबा खूप आगळं वेगळं बरोबर भाष्य बोलतात, बरोबर हे का नाही? कीर्तनकार लोक खरे भजनी मंडळाच्या जीवावर उड्या आणतात. बाबा बोलतात त्यांनी ते बोलावं, आमचं बोलणे इतका आम्हाला अधिकार नाही. विठाला विठाला हो तो म्हणताना कसं, कारण ज्या गोष्टी ज्या गोष्टीचा अनुभव नाही, जी गोष्ट माहित नाही तिच्याबद्दल जास्त आमचं बोलणं ठीक नाही. तो म्हणताना का हो कसं, एकदा दृष्टांत सांगतो शेवटचा आणि थांबतो, आहे का नाही? पाच मिनिटामध्ये घेऊ का, सांगू का? सांगा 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 मला म्हणे ना, सांगा सांगा सांगा, याच्याकरताच उभा केलेला आहे तुम्हाला. नाही नाही, विनोदाचा भाग सोडा, गेल माय घ्या. कुठं चालू होतं आपलं? सांगा सांगा झालं ना. नाही ना, त्यांना विचारलं कुठं चालू होतं, ते म्हणते कीर्तन. काय सांगत होतो? कीर्तन करा पहिल्यापासून चालू. नाही ना महाराज, एकदा काय झालं, एका व्यक्तीने एका व्यक्तीचा असा खून केला आणि खून केल्यानंतर ते भांडणं कोर्टात जाणार होते. मग ते वकील साहेबाकडे ते व्यक्ती गेला, म्हणे लागेल तेवढे पैसे मी देतो तुम्हाला, फक्त निकाल माझ्या बाजूने द्या. लागेल तेवढे पैसे तुम्हाला देतो, फक्त निकाल माझ्या बाजूने द्या. ते म्हणे चालेल. म्हणे मग तिथे गेल्यावर कोर्टात गेल्यानंतर काय बोलायचं हो? ते काय नाही, सोपं आहे, तिथे गेल्यानंतर सांगतो. म्हणून आपले असे हे सगळे ते गेले, कोर्टाची तारीख आली, कोर्टात गेले आणि मग हे नेमकं बोलायचं काय, माझ्या बाजूने निकाल द्या, काय लागतील तेवढे डबल पैसे देईन म्हणे तुम्हाला. आपल्याला काय घ्यायचे का द्यायचे सांगाल काय अडचण, डबल पैसे देऊ म्हणे. मग चला भाऊ. आणि मग गेल्यानंतर ते आता मला बोलायचं काय, ते मी काही जरी विचारलं, दुसरा वकील जरी आला काही जरी विचारलं, फक्त म्हणायचं मला काय माहिती. मग ते आपलं जज साहेब आणि ते आपलं उभा केलं, कस्टडी ते आणलं, उभा केलं, ते वकील आलं, का रे बाबा कोण का म्हणून केलं, मला काय माहिती.
किती जण होत तुम्ही? मला काय माहिती. कमून केला खून? मला काय माहिती. कशासाठी केला, कुठं केला, कधी केला, सगळं विचारलं. हे नुसतं म्हणा मला काय माहिती. त्यात एवढं शिकवलं होतं, बोल का पोपट. आणि मग ते मला काय माहिती मग. आणि मग जज साहेबाला वाटलं हा वेडा दिसतो आहे का नाही, मग त्याच्या बाजूने निकाल लावून दिला आहे का नाही. वेडा कशाला खून करेल म्हणे. मग ह्यो बाहेर आला, वकिलाने विचार का हो लागला का नाही निकाल, हे मला काय माहिती, हे का हो मग आता माझ्या पैशाचं काय, हे मला काय माहिती. हो, या मोहमायातून, या मृत्यूलोकातून आपल्या सगळ्यांना बाहेर निघायचंय आणि बाहेर निघण्याकरता कथा कीर्तन प्रवचन श्रवण करायचे असतात. म्हणून त्या निमित्तानं आज आपण आजीबाईंच्या प्रथम पुण्यस्मरणानिमित्त या ठिकाणी एकत्रित आलेलो आहे, है का नाही. सुंदर असं नियोजन आयोजन आमच्या माऊली महाराजांनी या ठिकाणी केलं. सर्व भजनी मंडळांना बोलवलं, सगळे नाते गोते सगळे काय सर्व पाहुणे रावले आलेले आहेत, त्यांना देखील धन्यवाद देतो. आणि आज आजीबाईंचं कैलासवासी रुक्मिणीबाई देवचंद्र पाटील शिंदे यांचं प्रथम पुण्यस्मरण आहे, त्यांच्या निमित्ताने आपण सर्वजण या ठिकाणी एकत्रित आलेलो आहे. त्यांच्या प्रित्यर्थ है का नाही? आता महत्वाचा विषय नाही, काही काही लोकांचा असा धोराडा राहतो, कीर्तन करते कायच केलं तेच सांगत. आणि मग त्यांच्या प्रित्यर्थ श्री रामदास देवचंद्र पाटील शिंदे मुलगा आणि श्री बाळा बाळचंद्र देवचंद्र पाटील शिंदे मुलगा आणि गंभा द्वारकाबाई पांडू पाटील आरगडी मुलगी, असा सुंदर असा त्यांचा शिंदे परिवार आहे. आणि त्या प्रित्यर्थ तुम्हा आम्हा सर्वांना या ठिकाणी निमंत्रित केलेलं आहे. वेडका वाकुडे देवजान आहे का नाही, करविली तैशी केली कटकट आहे का नाही, वाकुडे का नीट देव जाणे. आणि म्हणून जे आहे ते आदरणीय गुरुवरे बाबांचं आहे, ते सगळ्यांनी घेण्याचा प्रयत्न करावा. काही बोल बोलताना योगामध्ये काही चुकीचे शब्द गेले असतील तर माझं मला देऊन टाका. सगळं भजनी मंडळाचे कैलास महाराजांना साऊंड सिस्टम असेल त्यांनी देखील त्यांचे देखील धन्यवाद मानतो. दिगंबर महाराज असतील, पकवादाला त्याचबरोबर निरफळ महाराज असतील, अं, पोपट महाराज असतील, गोरख महाराज असतील, आमचे गुरुरे बाबा आलेले त्यांनाही द्यावे तेवढे धन्यवाद कमी आहेत. पांडुभाऊ असतील, भजनी मंडळ असेल, सोनवणे बाबा असतील, मिसाळ महाराज असतील, त्यांनाही धन्यवाद द्यावे तेवढे कमी आहे. इकडे इष्टकी अण्णा देखील या ठिकाणी वेळेत वेळ कीर्तनाला उपस्थित राहिलेले आहेत. त्यांनी सांगितलं उद्या महाराजच कीर्तन असलं मला घरी करमतच नाही. तुमचं आमच्यावरती असलेलं प्रेम हेच आमची श्रीमंती, दुसरं काय नाही. त्याचबरोबर आलेले आमच्या अण्णा तात्या त्यांना देखील आज कीर्तनाचा या ठिकाणी येण्याचं बाबांना दिगंबर बाबांसोबत आलेले बाबांना देखील धन्यवाद द्यावे. आणि म्हणून झालेली सेवा माऊलींच्या चरणी समर्पित करतो. आवरून घ्यायचं ना, आणि सेवेला पूर्ण विराम देण्याचा प्रयत्न करतो. ज्ञानेश्वर माऊली.
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानेश्वर माऊली बोलिलेले पुरे वेडे वाकुडे उत्तर.
करा क्षमा अपराध महाराज तुम्ही.
नाही उच्चारिला अधिकार आपुला.
करा क्षमा अपराध महाराज तुम्ही.
म्हणे ज्ञानेश्वरा पाया बेटी करा.
करा क्षमा अपराध महाराज तुम्ही.
ज्ञानदेव तुकाराम,
ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, तुकाराम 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 तुकाराम.
देव तुकाराम.
पुंडलिकावरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.